रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनी आणि श्रीरामकृष्ण फाउंडेशनचे नंदलाल धूत इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षक आणि पालक यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत माजी कुलगुरू सर्जेराव निमसे यांनी आधुनिक शिक्षण पद्धतीत शिक्षकांची भूमिका या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात रोटरी क्लब प्रियदर्शनीतर्फे नेशन बिल्डर अवॉर्ड अंतर्गत पाच मुख्याध्यापकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रगत विद्यालयाचे सुनील पंडित, भाग्योदय विद्यालयाचे ज्ञानदेव बेरड, नंदलाल धूत इंग्लिश मीडियम शाळेच्या राधिका जेऊरकर, मेहर इंग्लिश स्कूलच्या अनुरिता झगडे आणि जिल्हा परिषद शाळेच्या आरती गिरवले यांचा समावेश होता.
कोणत्याही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स 11-12 नसणारे सर्व मुलांना नववी ते 12वी, फक्त स्पेशलायझेशन वेगवेगळं असेल. एखादा मुलगा सायन्स असेल, मॅथमॅटिक्स बरोबर तो हिस्ट्री पण घेऊ शकेल, इकॉनॉमिक्स पण घेऊ शकेल. फक्त त्याचं पुढचं जे ॲडमिशन आहे व्यावसायिक अभ्यासक्रमाला, ते ॲडमिशन्स हे तुम्ही किती क्रेडिट मिळवले त्यावर अवलंबून आहे. आज मेडिकल ॲडमिशनचा प्रश्न खूप मोठा आहे. मी नीट परीक्षेवर थोडंसं बोलेल. नीट परीक्षेमध्ये नव्या पॅटर्नप्रमाणे जर तुम्हाला नीट मेडिकलला ॲडमिशन पाहिजे असेल तर नववी ते 12वी, या रिपोर्टचं म्हणणं आहे, तसं प्रत्यक्षात अजून तरी होत नाही. नववी ते 12वीमध्ये मेडिकल शिक्षणाबद्दलचे जे काही कोर्सेस आहेत, बायोलॉजी असतील, केमिस्ट्री असेल, त्यात तुम्ही किती क्रेडिट मिळवले ते धरलं जाईल. ते सर्व क्रेडिट हे बोर्डाचे असतील, शाळेचे नाही. अधिक तुम्ही कम्युनिटी सर्व्हिस किती केली हे धरलं जाईल. त्याचबरोबर तुम्ही त्या विषयातल्या ऑलिम्पियाड, जसं मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड आधी जगात प्रसिद्ध होतं, आता प्रत्येक विषयामध्ये ऑलिम्पियाड परीक्षा आहेत, केमिस्ट्री, तर त्या विषयातल्या ऑलिम्पियाडमध्ये तुम्ही काय प्रगती केली, म्हणजे तुमचे नववी ते 12वीमध्ये मेडिकल ॲडमिशनसाठी लागणारे विषय, त्यातली तुमची प्रगती, 4 वर्षाची प्रगती, अधिक तुम्ही केलेली कम्युनिटी सर्व्हिस, तर मेडिकलला जायचं तुम्हाला कम्युनिटी सर्व्हिसचा आवड असली पाहिजे, अधिक तुम्ही ऑलिम्पियाडसारख्या परीक्षेत मिळालं यश, आणि शेवटी NEET, National Eligibility cum Entrance Test, ती फक्त एलिजिबिलिटी टेस्ट असली पाहिजे. वाटलं त्याला 20% वजन पाहिजे, 80% वजन हे नववी ते 12वी मध्ये केलेल्या प्रोग्रेसमध्ये पाहिजे. आज असं आहे की सर्व ॲडमिशन नीटवर अवलंबून आहे. आपण घोळ पाहिला असेल, 2-3 महिने चालला होता. नीटला भारतामध्ये 24 लाख विद्यार्थी बसतात आणि पहा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यात ॲडमिशनला 1 कोटीपेक्षा जास्त फरक पडतो. तर साधारण मग कोणीही प्रयत्न करेल की आपल्या कोणत्या ना कोणत्या मार्गाने एक तर मेरिटमध्ये यायचं आणि तेही गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळेल यासाठी प्रयत्न करतात आणि त्यातून अनेक वाईट गोष्टी घडतात. आपण जे काय ऐकलं पेपरमध्ये, it's a tip of the iceberg, हे फक्त हिमनगाचा वरचं टोक आहे. अशा अनेक घटना घडतात. शेवटी तिथले लोक माणसंच आहेत ना, मार्क भरणारे वगैरे हे ते. आणि 24 लाख मधले अनेक असे लोक असतात जे रिसोर्सफुल असतात, ते तिथल्या बोर्डाचे संबंधित असतात, ते काही बदल करू शकतात. आणि जर ठीक आहे, ज्यांना ॲडिशनल गुण दिले होते ते नाव काढले आणि यावर्षी सुप्रीम कोर्टाने तो प्रश्न सोडला. पण मला वाटतं खऱ्या अर्थाने ट्रान्सपरंट मेडिकल ॲडमिशन तेव्हाच होतील तेव्हा नव्या पद्धतीप्रमाणे ॲडमिशन पद्धत राबवली पाहिजे. थोडक्यामध्ये परत रिपीट करतो, नववी ते 12वीमध्ये तुम्हाला मेडिकलला लागणाऱ्या विषयाचं जास्त क्रेडिट तुम्ही बोर्ड परीक्षेमधून किती मिळवले, अधिक ऑलिम्पियाडमधले गुण आणि अधिक इतर परीक्षा plus community service plus NEET परीक्षेमध्ये मिळाले तुमचे गुण, या सर्वांचा एकत्रित प्रयत्न केला तर मला नाही वाटत की सर्व ठिकाणी कोणालाही किती पालक समर्थ असेल त्याला मॅनेज करता येणार नाही. तर 4 वर्षाचा एकंदर हा प्रोग्रेस आहे तो आपल्याला मॅनेज करता येत नाही. एक परीक्षा सहज मॅनेज करतोय. हे म्हणायला सोपं आहे, one nation one examination, slogan is okay, पण प्रत्यक्षात त्यातनं घोळ खूप होत आहे. आपण आपलीच बाहेर येऊ नये म्हणून आपण ते प्रश्न आपण सोडवला, पण त्याला आपल्याला ॲडमिशन तसं इंजिनिअरिंगचं करता येईल. ते इंजिनिअरिंग लागणारे जे विषय आहेत ते तुम्हाला नववी ते 12वीमध्ये काय तुमच्या गणितात वगैरे प्रगती आहे, अधिक इतर गोष्टी त्या प्रकारे ॲडमिशन देता येईल. ही जर पद्धत जी NEPमध्ये अपेक्षित आहे ती जर खऱ्या अर्थाने राबवली तर मला वाटतं की गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांनाच या व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश मिळेल. आणि आपण जे आतापर्यंत गोंधळ ऐकले.
रोटरी प्रियदर्शनीच्या लिटरसी डायरेक्टर गीता गिल्डा यांनी गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरविषयी जनजागृती आणि 9 ते 17 वर्ष वयोगटातील मुलींना मोफत लसीकरणाची माहिती दिली.
आज रामकृष्ण फाउंडेशनच्या ऑडिटोरियममध्ये एक कार्यक्रम झाला. प्रियदर्शनी रोटरी क्लबने आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये लिटरसी हा जो उपक्रम असतो या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यात, त्यामध्ये आधुनिक शिक्षण पद्धती आणि शिक्षकाची भूमिका आणि त्यांची जी काही संभ्रमावस्था होते या संदर्भातलं मार्गदर्शन आणि पद्धती याबद्दल माजी कुलगुरू सर्जेराव निमसे सरांनी याच्या बाबतीत मार्गदर्शन केलं. दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये रोटरी क्लब जो असतो, आमचा जो प्रियदर्शनी क्लब आहे, तो शैक्षणिक क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या आणि जास्तीत जास्त सातत्यपूर्व एखाद्या संस्थेत राहून विद्यार्थ्यांसाठी विविध काम करणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा सत्कार केला जातो. त्यामध्ये भाग्योदय विद्यालयाचे Dnyandev Berad sir, Pandit sir, progressive education सोसायटीचे, रामकृष्ण फाउंडेशनच्या नंदलाल धूत इंग्लिश मिडियम शाळेच्या राधिका जेऊरकर आहेत, मेयर इंग्लिश स्कूलच्या अनुराधा झगडे आहेत, ZPच्या थोरात मॅडम आहेत, अशा सगळ्यांचा इथे सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आम्ही एक भूगर्भाचा कॅन्सर जो हल्ली खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे ना, त्याकरिता फ्री ऑफ कॉस्ट 1000 मुलींना लस देणार आहोत, वॅक्सिन देणार आहोत. त्याची 4000 रुपये किंमत असते आणि तो विनामूल्य आम्ही देणार आहोत. परंतु ही संधी थोडी केशरी आणि पिवळे रेशन कार्ड असलेल्या पालकांच्या पाल्यांसाठी आहे. तर या ज्या मुख्याध्यापक आणि जे शिक्षक इथे उपस्थित होते यांना आम्ही आव्हान केलेलं आहे. त्यांच्याकडे आम्ही एक फॉर्म देणार आहोत. ते फॉर्म भरतील. तो फॉर्म केवळ काय आहे तर कन्सेंट आहे पालकांची की आमच्या मुलीला आपण देऊ शकतात, वयोगट 9 ते 17 असं आहे. आणि हा पण एक उपक्रम रोटरी प्रियदर्शनी राबवते. रोटरी प्रियदर्शनी सातत्यपूर्वक अनेक शाळांमध्ये, म्हणजे मी म्हणेन 50पेक्षा अधिक शाळांमध्ये, नगरमध्ये आणि नगरच्या बाहेर तालुका स्तरावर ई लर्निंग, वॉशिंग स्टेशन आणि त्याचबरोबर वॉटर प्युरिफायर हे तीन मोठे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवलेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी लॅपटॉप, त्याच्याबरोबर मुलांसाठी लागणारे शैक्षणिक साहित्य, भौतिक सुविधा खूप प्रमाणात दिले गेलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रतिभा धूत मॅडम आहेत या लिटरसीवर खूप जोरात काम करतात. मागच्या वर्षी त्या डायरेक्टर होत्या, यावर्षी ही जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे आणि आत्तासुद्धा त्यांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
कार्यक्रमाचं संचालन विभा तांबडे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मिनल बोरा व प्रतिभा धूत यांनी केला. शेवटी संस्थेचे चेअरमन गोपाल शेठ धूत आणि नंदकुमार झंवर यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमास ज्योती गांधी, रीटा झंवर, आरती लोहाडे आणि कुंदा हळबे उपस्थित होत्या. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.